लोक पण ऐकणार नाही, त्यामुळे ती काळजी आपण घेतो.
वैद्यकीय सुविधेमध्ये किती ॲम्ब्युलन्स किंवा असं आपल्या इमर्जन्सी?
108 अँब्युलन्स, उमंग फाउंडेशनची आपली अँब्युलन्स, खासदार निधी आपली अँब्युलन्स, GM foundation जे गिरीश महाजन फाउंडेशन यांच्या अँब्युलन्स, अशा जवळजवळ 12 अँब्युलन्स आहे, वैद्यकीय कक्ष आहे. महत्वाचा प्रश्न विचारला. परवा कलेक्टर महोदय जेव्हा आले त्यावेळेस प्रत्येक विभागाचे HOD, नगरपालिकेपासून तर प्रांताधिकारी, पोलीस प्रशासनापासून तर आरोग्य, मग त्याच्यामध्ये आपल्या शहरातले जे प्रमुख हॉस्पिटल आहे त्यामध्ये 10% बेड राखून ठेवलेले आहेत, तसे पत्र दिलेले आहे आणि तसे डॉक्टरांकडे सूचना पण आल्या आहेत. 10% बेड रिझर्व आहे, त्यासोबत ॲम्ब्युलन्स आणि त्या ॲम्ब्युलन्स धारकाकडे ते कोणत्या हॉस्पिटलला घेऊन जाईल आणि त्याचा रूट कसा असेल त्याचं पण प्लॅनिंग आपण त्या ठिकाणी मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. आणि सोबत छोट्या छोट्या आजारासाठीच्या medicine dealers, GM foundation, काही वेगळ्या.